हॅलो फ्रेंड्स, मी Priyanka Survase माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आम्ही किराणा भरायला चाललो आहे डीमार्टला. काही महिन्याचा किराणा आहे तो भरण्यासाठी चाललेला आहे. चला मग भेटू. इकडे दे, इकडे दे.
सनस्क्रीन नको. नाही. हे.
एवढा आता खरेदी केल्या, अजून करायचं. फायनली झालं सगळं घेऊन, आता चालू आहे घरी.
आमच्या पप्पाचे पैसे वेस्ट झाले, तिच्यामुळे पप्पाने.
नाही, बाहेर बघा पाऊस पडत होता, आता ऊनच ऊन आहे. घरी येऊन पोचलोय. आता काय काय खरेदी केले ते तुम्हाला दाखवते. कुरमुऱ्याचे पॅकेट, चोकोस मुलांसाठी, तेल पिशवी मोठीच आणतो नेहमी, पण थोड्या आहे घरामध्ये आणि म्हणलं एक्स्ट्रा असावे. आणि हे देव्यासाठी आणि मुलींना कंपॉस, न्यूट्रेलाचं हे बिस्किट, चीज आणि हे डेट्स आणलेत, बिस्किट्स लादीसाठी, सनसिल्क शॅम्पू आणि ही अगरबत्ती, मखाणा, बिस्किट्स आणि हे मोठीसाठी कंपोस्ट स्वरासाठी पनीर मखणवाला मसाला, हा अख्खा मसूर, चणे, रिन साबण, हे शेव, मूग डाळ माझ्याकडे होती पण एक्स्ट्रा थोडी अशावी म्हणून घेऊन आले, कारण पावसामध्ये आता काय हे. आणि हे काजू, हे तर अशा प्रकारे एवढा किराणा भरला आणि एक्स्ट्रा काय संपलं तर असतेच, आपण आणतोच म्हणा. आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.